नमस्कार, आता मी आहे नारी सारीजमध्ये आणि तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता मी रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे, तर त्याचे डिटेल्स मी तुम्हाला शॉपमध्ये जाऊन देते. जसं मी सांगितलं की रेडी टू वेअर नऊवारी आहे. खूप सुंदर असं राजलक्ष्मी पॅटर्न आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, अत्यंत डार्क असा वाईन कलर आहे किंवा मजेंटा आपण म्हणू शकतो आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण नऊवारीवरती वर्क पाहायला मिळते आणि ही एक ब्रायडल वेअर नऊवारी आहे आणि रेडी टू वेअर असल्यामुळे तुम्हाला नेसायचा काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त नॉट बांधायचे आणि तुम्ही रेडी असणार आहात. तुम्ही याचा फ्रंट तर पाहूच शकता. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतोय की पिंक कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की गोल्डन किंवा ऑरेंज कलरची अशी बॉर्डर दिलेली आहे. अतिशय युनिक असा कलर आहे. माझ्या मते ब्राईडला मेन कलरचं फॅसिनेशन असतं. प्रत्येकाचा कलर चॉईस हा वेगळा असतो आणि तितके कलर ऑप्शन्स किंवा तितके कलर व्हरायटी आपल्या नारी सारीजमध्ये अवेलेबल आहे. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीजचा ऍड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता.